हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे ना मी कबड ऑर्गनाईज करणार आहे. तर त्या साईडचं कबड जे आहे तर ते मला ऑर्गनाईज करायचे आहे आणि आता सध्या लाईट गेलेली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला आता कसं दिसतंय. आता इकडची साईडची जी खिडकी आहे तर ती मी ओपन केलेली आहे, पण तरी पण बघूयात लाईट वगैरे कधी येते. तर आता इथे हे जे साईडचं कबड आहे ना तर ते माझं आहे. इथं आहे तर ते जीविकाचं आहे. ही जी काच दिसते ना तुम्हाला, हो इथलं हे जीविकाचं आहे आणि हे यांचं आहे. तर आता बघू, आधी ते ऑर्गनाईज करते. तर हे अशा प्रकारचे पार्सल जे आहेत तर ते मी ऑनलाईन मागवलेले आहेत. आता हे कसे आहेत ते तुम्हाला पुढे समजेलच. तर आता हा पूर्ण बघा याचा पॅक आहे, अशा सेटमध्ये मी मागवलेला आहे. आणि त्यानंतर ना हे साडीचे जे कवर असतात तर ते सुद्धा मी मागवलेले आहेत, तर ते अशा पद्धतीचे आहेत. तर आता हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते. सिंगल सिंगलमध्येच आहेत हे. हे बघा अशामध्ये आहेत हे. आणि याला इथे पुढे झिपसुद्धा आहे. म्हणजे अशा ज्या आपल्या काठपदरच्या साड्या वगैरे असतात तर ते ठेवण्यासाठी मी हे मागवलेलं आहे आणि छान आहे याची क्वालिटी पण. हे बघा अशामध्ये आहेत आणि बाराचा सेट आहे हा. आता ऑर्गनाईज करताना तुम्हाला मी पुढे ते दाखवेलच. आणि हे थोडेसे माझ्याकडं एक्स्ट्राचे होते, दोन तीनचे हे पॅक आहे, हा एक्स्ट्राचा होता माझ्याकडे, तर ते सुद्धा मी आता घेतलेला आहे. आणि आता हे जे आहे तर हे मी तुम्हाला अनबॉक्स करून पुढे दाखवेलच कशा पद्धतीचं आहे. आता लाईट कधी येते काय माहिती, नाहीतर व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. तर आता इथे सगळ्यात आधी म्हटलं जेवढे काही कपाटातले कपडे आहेत ना तर ते सगळे इथे मी साईडला काढून ठेवत आहे. आणि तोपर्यंत जीविकाचं चाललेलं आहे, जे काही ऑर्गनायझर वगैरे मी मागवलेले होते तर ते सगळे तिने ओपन केलेले होते. आणि त्याच्यामध्ये खाली जे काही ठेवण्यासाठी दिलेलं होतं बॉक्समध्ये, जेणेकरून तो व्यवस्थित असा सेट होईल, तर ते सगळं व्यवस्थित तिने असं सेट करून ठेवलेलं होतं. तर जोपर्यंत माझे कपडे वगैरे कपाटातले काढून वगैरे होत आहेत तर तोपर्यंत तिने माझं तेवढं काम जे आहे तर ते पूर्ण केलेलं होतं. आणि तिला सुट्टीसुद्धा होती, तर त्याच्यामुळे मग तिचं चाललेलं होतं मला हेल्प करणं. आणि मग मोबाईल वगैरे बघत बसण्यापेक्षा मग असं वाटतं की चला आपल्यालासुद्धा थोडीशी सोबत होईल आणि मुलांसोबत मग गप्पा गोष्टीत आपला वेळ कसा निघून जातो हे आपल्याच आपल्याला समजत नाही. तर इथे आधी सगळे कपडे जे आहेत ना तर ते मी काढून ठेवले.
तर आता इथे ना मला दोन तीन दिवस आधीच मला ही जी क्लिनिंग आहे ना तर ती करायची होती आणि बॉक्सेस जे आहेत ऑनलाईन मागवलेले तर ते सुद्धा आलेले होते, पण मला काही कामामुळे जमतच नव्हतं आणि मग पुढचे जे दोन तीन दिवस आहेत तर त्यावेळेससुद्धा मला हे आवरणं शक्य नव्हतं, कारण की थोडे दिवस जे आहे तर ती माझी धावपळ होणार होती. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज सुट्टी आहे जीविकालासुद्धा आणि सगळी कामं जी आहेत तर तीसुद्धा आवरलेली होती. तर मग म्हटलं चला तिचीसुद्धा थोडीशी हेल्प होईल आणि तेवढाच तिचा जो वेळ आहे तर तो सुद्धा थोडासा बिझी होऊन जाईल, म्हणून मग म्हटलं चला आज कबड जे आहे तर ते आवरायलाच घेऊयात. आता बऱ्याचशा अशा साड्या होत्या ज्या की आहेत तशाच घड्या घालून ठेवलेल्या होत्या, तर त्याच्यामुळे त्या काही मी घडी वगैरे पुन्हा घालत बसले नाही, जे आहे ते तसंच ठेवलं आणि जे विस्कटलेले कपडे वगैरे आहेत तर तेच मी क्लीन करायला घेतले. आणि कपाटामध्ये एवढी कपडे झालेत ना की काय बोलायलाच नको, म्हणजे कबड उघडलं की असा प्रश्न पडतो की आता यामधले कोणता ड्रेस आपण वेअर करायचा, कारण की बऱ्याचदा कसं होतं बघा, लेडीजकडे तर कपडे इतके असतात पण तरीसुद्धा आपलं असं असतं की घालायला मला कपडेच नाही आहेत, हा एकच ड्रेस आहे तर हाच किती वेळा घालायचा किंवा ही एकच साडी आहे ही तरी आपण किती वेळा वेअर करायची. तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात हेच दुःख असतं, कपाटामध्ये इतके कपडे असतात की दरवाजा जर उघडला तर सगळे खाली पडतील, पण तरीसुद्धा आपलं असं असतं की नाही कुठे जरी आपण गेलो तरीसुद्धा आपली शॉपिंग काही संपत नाही किंवा कुठे फिरायला जायचं म्हटलं तरीसुद्धा आपली पहिली तयारी असते ती म्हणजे शॉपिंग करायची. आता कपडे तर इतके असतात ना की काही बोलायलाच नको, पण तरीसुद्धा आपलं असं असतं की नाही बाहेर जायचे म्हटल्यावरती छान असा ड्रेस आपण घेतला पाहिजेत. तर आता इथे सगळे कपडे जे आहेत ना तर ते मी वेगवेगळे करून घेत होते, म्हणजे जे काही टॉप वगैरे आहेत तर ते वेगळे केले, त्याच्यानंतर साड्या म्हणजे ज्या डेली वेअरच्या आहेत तर त्या साईडला काढून ठेवल्या आणि ज्या आपण काठपदरमध्ये असतात जे की आपण लग्नात वगैरे जाताना त्या साड्या घालतो तर त्यासुद्धा साईडला ठेवल्या. सोबतच लेगिन्स, पेटीकोट, ब्लाऊज हे सगळं जे आहे ना तर ते मी असं सेपरेट करून ठेवलं, जेणेकरून मग घड्या वगैरे घालताना ते आपल्याला सोपं जातं. नाहीतर सगळा जर कपड्यांचा ढीग म्हटला ना तर मग आपल्याला खूपच गोंधळल्यागत होतं किंवा सुरुवात कुठून करायची हा प्रश्न सगळ्यात जास्त पडतो. तर त्याच्यामुळे मग जेवढे काही कपडे आहेत ते सगळे मी साईडला करून घेतले, म्हणजे जसे की कॉर्ड सेट असतात किंवा आपला पूर्ण चुडीदारचा सेट असतो किंवा मग वेस्टर्न वेअर असतात, जीन्स, टॉप, हे सगळं जे आहे ते सगळं असं साईडला वेगवेगळं करून ठेवलं, जेणेकरून मग मला ठेवताना ते सोपं जाईल आणि सगळ्या घड्या वगैरे घालताना सुद्धा व्यवस्थित आपल्याला कपड्यांच्या घड्या वगैरे घालता येतील. आता कबड जे आहे ना तर ते मी पंधरा ते वीस दिवस अजिबातच त्याच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं, कारण की म्हटलं आता आवरायचंच आहे तर मग परत परत कशाला ते काम करायचं, म्हणून मग म्हटलं की एकदाच आपण जे आहे तर ते क्लीन करायला घेऊयात आणि एकदाच जेवढं काही असेल तेवढं सेट करून घेऊयात. तर आता इथे जीविकाचं चाललेलं होतं मध्ये मध्ये थोडीशी हेल्प करणं. आता सुट्टी असल्यामुळे मग तिचासुद्धा वेळ जात नाही आणि मग अभ्यास वगैरे सुद्धा तिचा झालेला होता, म्हणून मग म्हटलं की चल मला तू थोडीशी हेल्प कर आणि त्यासोबतच माझीसुद्धा थोडीशी जी कामं आहेत तर ती हलकी होऊन जातील. आता लाईट बघा सारखी येत जा येत जा असं लाईटचं चालूच होतं, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअरिटी जी आहे तर ती थोडीशी कमी दिसेल, तर त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. आता लाईट नाही आहे त्याच्यामुळे मी ही जी खिडकी आहे ना तर ती सुद्धा ओपन करून ठेवलेली आहे, जेणेकरून थोडासा उजेड जो आहे तर तो आतमध्ये येईल आणि व्हिडिओ काढताना मग ते थोडंसं व्यवस्थित तरी दिसेल. पण आता बघूयात कसं हे व्हिडिओमध्ये दिसतंय. तर आता इथे जेवढे काही कपडे वगैरे आहेत ना ते सगळे साईडला करून घेतले आणि त्यानंतर लेगिन्स ज्या आहेत तर त्यांच्या घड्या वगैरे घालायला सुरुवात केली. तर आता इथे जो एक्स्ट्रा भाग असतो ना लेगिन्सचा तर तो आप आपण आतमध्ये असा फोल्ड करायचा आणि त्याच्यानंतर मग व्यवस्थित अशी त्याची घडी जी आहे ना तर ती होते, जेणेकरून मग आपण जेव्हा ते बॉक्समध्ये ठेवायला जाऊ तर त्यावेळेस मग जो एक्स्ट्राचा भाग असतो तर तो बाहेर आला की पूर्ण घडी जी आहे तर ती आपली विस्कटून जाते आणि मग आपल्याला व्यवस्थित सगळं असं ठेवायचं म्हटलं तर मग एखादा कपडा वर होतो किंवा खाली होतो, अशा पद्धतीने कपडे होऊन जातात. तर त्याच्यामुळे अशा घड्या वगैरे घातल्या तर मग ते बरं पडतं. त्यानंतर ना साड्यांच्या सुद्धा तुम्ही इथे माग माझ्या मागे बघू शकता, मी घड्या वगैरे घालून ठेवलेल्या आहेत. म्हणजे ज्या चांगल्या साड्या आहेत काठपदरमध्ये त्या साईडला केलेल्या आहेत, ज्या की मी येता जाताना कधी बाहेर जायचं म्हटलं तर त्यावेळेस यूज करते त्या साईडला ठेवलेल्या आहेत आणि ज्या डेली वेअरमध्ये कधी लागतात त्या बाजूला केलेल्या आहेत. अशा पद्धतीने साड्यांच्या सुद्धा मी घड्या घालून ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग म्हटलं इथे टॉप वगैरे जे आहे तर ते सुद्धा व्यवस्थित असे घड्या घालून ठेवूयात, जेणेकरून मग ते ठेवताना पटकन सोपं जाईल. आणि सगळ्यात आधी म्हणजे मी काय केलं होतं, सगळ्या कपड्यांच्या घड्या वगैरे घालायला सुरुवात केलेली होती. म्हणजे कसं होईल, सगळं जर एकदम असं आवरून ठेवलं ना तर ते ठेवताना सुद्धा पटकन म्हणजे सोपं जाईल, नाहीतर मग एक आवरायचं परत ते ठेवायचं, त्याच्यामध्ये काय होतात दोन तीन कपडे जे आहेत तर ती अशीच खाली राहून जातात, मग सतत तो बॉक्स आपल्याला शोधावा लागतो. तर त्यापेक्षा म्हटलं आधी सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून घेऊयात आणि त्यानंतरच मग म्हटलं ठेवायला सुरुवात करूयात. तर आता इथे सगळे जे काही चुडीदारचे ड्रेसेस आहेत किंवा कॉड सेट आहेत तर ते सगळं मी इथे एका बॉक्समध्येच असं ठेवलेलं आहे. आता फारसं हे आपण कुठे बाहेर निघालो तर त्याच वेळेस आपण असे ड्रेसेस जे आहेत तर ते वेअर करतो, त्याच्यामुळे मग म्हटलं की सगळ्या शेवटीच हा बॉक्स जो आहे तो आपण ठेवून देऊयात. आणि हे ऑर्गनायझर खरंच खूप छान आहेत, म्हणजे बऱ्याच दिवसापासून माझं चाललेलं होतं की आपण ते ऑनलाईन मागूयात, पण परत असा विचार यायचा की क्वालिटी कशी येते किंवा काय असं, म्हणून मग मी ते दोन तीन वेळा स्किपच केलं मागवणं. पण यावेळेस म्हटलं की नाही, आपण मागवायची आपल्याला खरंच गरज आहे आणि छान आहे क्वालिटी याची. मी मीशोवरून मागवलेले होते, पण यावेळेस मला खरंच असं वाटत होतं की खूपच गरज आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला काही झालं तरी आता आपल्याला हे मागवल्याशिवाय काही पर्याय नाही. आणि मग छान असे यामध्ये कपडे जे आहेत तर ते सुद्धा मी इथे सेट केलेले आहेत. आणि सोबतच जीविकाचं सुद्धा चाललेलं होतं की मला सुद्धा थोडंसं शूट करून घेऊ दे, तर तिला सुद्धा म्हटलं ठीक आहे चला, तिचे सुद्धा थोडंसं मन जे आहे तर ते विरंगून जाईल आणि तिला सुद्धा छान वाटेल.
तर मग आता इथे या दुसऱ्या बॉक्समध्ये जेवढे काही टॉप वगैरे होते ना तर ते सगळे मी असे व्यवस्थित घड्या वगैरे घालून यामध्ये ठेवलेले आहेत, जे काही कुर्ता वगैरे आहेत ते. तर मग म्हटलं सगळं असं व्यवस्थित ठेवलं की मग ज्यावेळेस आपल्याला लागते त्यावेळेस मग आपल्याला म्हटलं ते पटकन घेता येईल, म्हणजे एक्स्ट्राचं कपाटामध्ये सामान जे आहे ते निघणार नाही. आता आपल्याला माहिती असतं की आपण कशामध्ये काय ठेवलेलं आहे, मग त्यावेळेस आपण फक्त तो बॉक्स जो आहे तो घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर या बॉक्समध्ये सगळ्या लेगिन्स वगैरे ज्या आहेत तर त्या मी ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर कबड जे आहे तर ते पूर्ण व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग हे जे बॉक्सेस वगैरे आहेत तर ते ठेवायला घेतले. तर आता या बॉक्समध्ये सगळे वेस्टर्न वेअर जे आहेत ना तर ते मी ठेवलेले आहेत आणि यामध्ये मग सगळे पेटीकोट वगैरे जे असतात, साडी ज्यावेळेस आपण वेअर करतो त्यावेळेस आपल्याला लागतात किंवा जे काही ब्लाऊज वगैरे असतात, जसं की आता वेल्वेटचे ब्लाऊज भरपूर अशा प्रमाणात निघालेले आहेत, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आपण वेअर करू शकतो, जेणेकरून मग साडीवरती मॅचिंग जरी नसेल तरीसुद्धा चालतं. आणि सध्याचा तसा ट्रेंडच आहे की कॉन्ट्रास्टमध्ये साड्या ब्लाऊज जो आहे तो वेअर करायचा आणि ते दिसताना सुद्धा तितकं छान दिसतं. तर माझ्याकडे असे भरपूर असे ब्लाऊज जे आहेत ना तर ते आहेत, तर मग ते सगळे एका बॉक्समध्ये असे मी भरले, पण कपाटात ठेवताना मला याच्यासाठी जागाच नव्हती, म्हणून मग पुन्हा मी ते ऑर्गनाईज केलेलं पुन्हा ते मी बाहेर काढलं आणि शेवटच्या ड्रॉवरमध्ये सगळे ब्लाऊज वगैरे जे आहेत तर ते ठेवले. तर ते पुढे तुम्हाला समजेलच. तर इथे मी तेच ठेवून सगळं व्यवस्थित असं चेक करत होते, पण स्पेस काही तेवढा नव्हता कारण की कपड्यांसाठी जागा मला कमी पडत होती. तर त्याच्यामुळे मग इथे जीविका म्हटली की मम्मी तू हे बॉक्स जो आहे तो रिकामा कर, सगळ्यात शेवटी ते ठेव, म्हणजे कसं स्पेस जो आहे तर तो थोडासा होईल. आणि तिची खूप मदत होऊन जाते मला, म्हणजे माझ्यासोबतच तिच्याही डोक्यात काही आयडियाज वगैरे असतात तर त्या ती माझ्यासोबत शेअर करते आणि मग मला सुद्धा असं वाटतं की हां हे बरोबर आहे. कधी कधी आपल्यापेक्षा आपल्या मुलांनासुद्धा जे बा ज्या बाकीच्या गोष्टी असतात तर त्या चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगता येतात आणि त्या खरंच खूप फायदेशीर असतात. आणि मग आता इथे या ज्या काठपदरमध्ये साड्या होत्या ना तर त्या मी इथे अशा ज्या काही हे जे प्लॅस्टिकच्या बॅग्स मी मागवलेल्या होत्या तर त्यामध्ये मी या साड्या भरून ठेवलेल्या आहेत आणि जीविका कपाटामध्ये ते ठेवण्यासाठी मला हेल्प करत होती. आणि या सा पॅकेटचा खरंच खूप छान फायदा होतो, कारण की कसं ज्यावेळेस आपण लग्नासाठी बाहेर निघतो तर त्यावेळेस आपल्याला माहिती असतं आपल्याला कोणती साडी वेअर करायची आहे, मग त्यावेळेस फक्त आपण ती साडी जर बाहेर घेतली ना तर कपाटामध्ये ना साड्या वगैरे अशा खालीवर होत नाहीत, म्हणजे कसं एक साडी घ्यायला गेली की दोन तीन साड्या त्याच्यासोबत निघतात, त्याच्यामुळे काय होतं पसारा खूपच होतो. तर मग अशा पद्धतीने जर आपण ते ऑर्गनाईज करून ठेवलं ना तर आपला वेळसुद्धा वाचतो आणि आपल्याला माहिती असतं कोणती साडी वेअर करायची आहे, तर मग आपण फक्त त्या साडीचं जे पॅकेट आहे तर तेच बाहेर घेतो, त्याच्यामुळे पसारा होत नाही आणि आपला एक्स्ट्राचा वेळ जो आहे तो सुद्धा वाया जात नाही. आणि तिच्यामुळे माझं काम जे आहे तर ते सुद्धा बरंचसं सोपं झालेलं होतं. मी सगळ्या साड्यांच्या घड्या वगैरे घालून तिला देत होते आणि ती कपाटात सगळं व्यवस्थित असं ऑर्गनाईज करत होती. आता एवढ्या करता करता येत ना अक्षरशः माझ्या नाकी नऊ आलेले होते, म्हणजे एवढा पसारा आवरता आवरता अक्षरशः माझी पाठण जी आहे ना तर ती दुखायलाच लागलेली होती.
पण तिचं असं होतं की नाही मम्मा करून घे, मी तुला आज हेल्प करते, उद्या परत मी स्कूलला गेले तर मग तुला एकटीलाच करावं लागेल. तर शेवटी मग लेकीलाच आईची माया येते असं म्हणतात. आणि मग म्हटलं चला ठीक आहे, तोपर्यंत आपण आवरून घेऊयात. तर आता इथे ना ही वेल्वेटची साडी जी आहे ना तर ती खूपच मोठी आहे. तर आता ती ऑर्गनाईज करताना अशी कपाटामध्ये तर काही ठेवता येत नाही, तर त्याच्यामुळे या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये मी तिला खूपच असं दाबून दाबून बसवलं, जेणेकरून ती एका जागेवर व्यवस्थित असे बसेल. आणि साड्या वगैरे ज्यावेळेस बघा आपण अशा घड्या वगैरे घालायला घेतो ना तर त्यावेळेस आपल्या खूपच आठवणी असतात, म्हणजे प्रत्येक साडीसोबत आपली काही ना काहीतरी आठवण असते. आणि ती साडी ज्यावेळेस आपल्यासमोर येते ना मग त्यावेळेस आपल्या माइंडमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या येत राहतात की अरे या परिस्थितीमध्ये ही साडी मी घेतलेली होती किंवा अशा वेळेस मी ही साडी घेतलेली होती, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला आठवायला लागतात. तर आता इथे हा जो ब्लाऊज आहे ना बघा तर तो वर्क केलेला आहे, म्हणजे ज्यावेळेस मी साडी घेतलेली होती ना तर त्याच वेळेस हा ब्लाऊज मला त्यामध्ये भेटलेला होता आणि पूर्ण वर्क केलेला आहे. म्हणजे फक्त पाचशे रुपयांमध्येच मला ही साडी जी आहे ना ती पडलेली होती, पण फक्त या ब्लाऊजसाठी मी ती साडी जी आहे ना तर ती घेतलेली होती, कारण की याचा ब्लाऊज मला खूपच जास्त आवडलेला होता. आणि साडी अशी फारशी काही खास नव्हती, म्हणजे फक्त प्लेनच पूर्ण साडी जी आहे ना तर ती होती, पण ब्लाऊज खूप छान होता आणि खूप अट्रॅक्टिव्ह होता. तर त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आपण ही साडी जी आहे तर ती घेऊयात. आणि खूप सुंदर असा ब्लाऊज जो आहे ना तर तो सुद्धा मी शिवलेला आहे याचा, आणि याचं वर्क जे आहे ना तर ते खूपच छान होतं आणि मला फारच आवडलेलं होतं. आता प्रत्येक साडी आपण बाहेर घड्या वगैरे घालायला घेतली तर प्रत्येक साडीसोबत आपली आठवण जी असते तर ती पुन्हा ताजी होते आणि आपल्याला सगळे प्रसंग जे आहेत तर ते आठवायला लागतात. आणि आता साड्या वगैरे अशा कोणाला द्यायचं म्हटलं तर आपली तर काही इच्छा होत नाही, पण काय म्हणतात ना उगाचच ते ठेवून त्याचासुद्धा काही उपयोग नाही. त्याच्यामुळे बरेचसे असे कपडे वगैरे होते जे की मी साईडला काढून ठेवलेले होते, जे की मला न लागणारे आहेत. तर इथे बघा अशा पद्धतीने सगळं कबड जे आहे तर ते मी ऑर्गनाईज केलेलं होतं. आणि आता जी एक्स्ट्राचे कपडे वगैरे आहेत जी की न लागणारी आहेत किंवा बऱ्याचशा साड्या वगैरे सुद्धा होत्या तर मग त्या सगळ्या मी साईडला काढून ठेवल्या. आता जेवढ्या साड्या वगैरे लागत आहेत तेवढ्याच मी इथे ठेवलेल्या आहेत, एक्स्ट्राचं असं मी काहीच ठेवलेलं नाही. आणि काठपदरमध्ये सुद्धा बऱ्याचशा साड्या ज्या आहेत ना तर त्या शिल्लक होत्या, पण कबडमध्ये काही ठेवायला जागाच नव्हती, म्हणून मग म्हटलं वरच्या बॅगमध्ये सगळं असं मी भरलेलं आहे. आणि इकडे सगळं काठपदरच्या ज्या साड्या आहेत ना तर त्या मी या साईडला ठेवलेल्या आहेत आणि वेल्वेटची सुद्धा साडी इथेच मी ठेवलेली आहे. तर सगळं व्यवस्थित असं मी आवरून घेतलेलं आहे जेणेकरून ते दिसताना छान दिसेल आणि आता परत कधी बाहेर जायचं म्हटलं तर मग टेन्शन राहणार नाही. आणि इथे सगळ्यात शेवटी खालच्या कप्प्यामध्ये ना मी जसं की मी तुम्हाला आधी म्हटलं ब्लाऊज आणि पेटीकोट सगळं मी इथेच ठेवलेलं आहे, कारण की जागाच नव्हती, त्याच्यामुळे मग मला ते इथेच ठेवून ॲडजस्ट करावं लागलं. तर आता सगळं फायनली कबड जे आहे ना तर ते माझं क्लीन करून झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता.
हे बघा, हे अशा पद्धतीने सगळं जे कबड आहे ना तर ते मी ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि इथे वरती सगळ्यात बघा साड्याच आहेत. आता इथे डेली वेअरचे ड्रेसेस आहेत किंवा साड्या वगैरे ज्या आहेत ना तर त्या इथे मी ठेवलेल्या आहेत, कारण की जागाच नव्हती. आणि इथे हे जे बास्केट वगैरे या ज्या आहेत ना तर आता ह्या इथे बघा, तर हे सगळं मी व्यवस्थित असं ठेवलं आहे. म्हणजे जे की आपण फिरायला वगैरे कुठे गेलो तर त्याच वेळेस मी हे यूज करते, वेस्टर्न वेअर म्हणा किंवा जीन्स वगैरे म्हणा, तर ते काही लगेच लागत नाही, त्याच्यामुळे त्या सगळ्या शेवटी इथे ठेवलेल्या आहेत मी. त्यानंतर इथे नाईट वेअर्स आहेत किंवा गाऊन वगैरे आहेत तर त्या इथे ठेवलेत. डेली वेअरमध्ये जे टॉप वगैरे you sorry बाहेर वगैरे जाताना जे टॉप वगैरे यूज होतात तर ते इथे ठेवलेले आहेत मी. आता जागा नव्हतीच तर त्याच्यामुळे मग शेवटी मला इथे वरती साड्या ठेवाव्या लागल्या. तर अशा पद्धतीने बघा कबड जे आहे तर ते मी ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि हा बघा असं व्यवस्थित दिसत असेल. त्यानंतर इथे बघा इथे खालीसुद्धा साड्याच ठेवलेल्या आहेत मी. आणि इथे सगळ्यात शेवटी खाली ज्या की काठपदरमध्ये वगैरे असतात तर ते पॅटर्न इथे ठेवलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने सगळं कबड जे आहे तर ते मी ऑर्गनाईज केलेलं आहे. आता जागा थोडीशी छोटी पडतीये, कपडे जास्त झालेत आणि कबड जे आहे तर ते छोटं पडतंय, त्याच्यामुळे मग थोडंसं मला असं ॲडजस्ट करून ठेवावं लागलं. तर अशा पद्धतीने सगळी क्लिनिंग वगैरे जी आहे तर ती मी करून घेतलेली आहे. आणि बराच वेळ लागला, म्हणजे अकरा वाजता आम्ही सुरुवात केलेली होती, तर मला वाटते आता दोन वाजलेले आहेत. आणि सगळं मी असं सेपरेट सेपरेट करूनच म्हणजे ठेवायला सुरुवात केलेली होती, तर त्याच्यामुळे थोडासा वेळ लागला. आणि चेहऱ्याची हालत बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे, केस वगैरे सुद्धा पूर्ण विस्कटलेली आहेत. खूप वेळ लागला क्लिनिंगला. मोबाईल काय हातात धरायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे ते थोडंसं असं हल्ल्यासारखं होतंय, पण चला ठीक आहे. हे बघा, हां, तर मग आता सगळं जे आहे ते माझं आवरून झालेलं आहे आणि भरपूर असा वेळ गेला. अजून आम्हाला जेवण वगैरे सुद्धा करायचं आहे. तर जीविकाची सुद्धा बरीच हेल्प झाली मला याच्यामध्ये. आणि आता पहिलं म्हटलं आधी फेस वॉश वगैरे करून घेते, कारण की खूपच घाम आलाय आणि लाईटसुद्धा सारखी ते येत जात होती, तर त्याच्यामुळे गरम पण खूप होत होतं. तर अशा पद्धतीने बघा मी कबड ऑर्गनाईज केलेलं आहे. आणि जसं मला आवडतं किंवा जशा पद्धतीने मला सोपं जाईल तर अशाच पद्धतीने मी ते आवरून ठेवलेलं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.